आपल्या मोठ्या सोन्याचा मुलगा, जो मोठ्या सोन्या राज्य केलंय, तो आता त्याचा मुलगा पण करणार आहे.
आचार्याने घेतला.
आणि बारशाला या लवकर लवकर, बारसा पण आहे, बारशाला पण या.
पुढे पुढे संपला का? त्याची ऑर्डर
याला धुवायला बघा, सगळी बी लागला ते. गोट्या मार पाणी जोरात गच, जोरात गच.
फक्त एकच.
काही बाबू, चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे. हो, त्याच्याजवळ, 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 या जवळ, त्याच्याजवळ. बाबा, आवाज येतो तुला? इकडं, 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 इकडं. मोठा सोन्या, छोटा सोन्या, गौरी आणि आपला छोटा सोन्या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे सोनारपाड्याला. आपल्या मोठ्या सोन्याला मुलगा झालता, तर मी बघायला गेलोच नाही, कारण मी तुम्हाला माहिती आहे मुरबाडला होतो 2 दिवस लग्नासाठी. तर बोला आज फ्री आहे, तर आज जाऊया. तर चला मित्रांनो जाऊया. जेवढे सोन्याप्रेमी असतील तर सगळ्या लाईक आणि कमेंट करा. आजचा ब्लॉग जाम भारी होता. तर चला मित्रांनो निघू आपण. तर काय चला, आता आम्ही पोचले सोनारपाड्याला आणि वाटतं आता सोन्याचा आतमध्ये आहेत. हे बघा गोट्यामध्ये आता. आणि आपला सोन्याचा मुलगा म्हणजे आमचा छोटा सोन्या तिकडे. आता संकेत पण कुठे गेले काय माहीत नाही, संकेतला फोन करायला लागेल. मोठा सोन्या, छोटा सोन्या. तर आता बघू आता हे यांना येऊ दे, आपला संकेतला कॉल करतो. झोपलाय पण असं संकेतला बोलून घेऊ, नाही तर आपला सोन्याचा मुलगा आहे. ए कुठला ब्लॉगर आहे तू? ए कुठला ब्लॉगर आहे बोलतो तू? कुठला ब्लॉगर आहे तू? तर काही चला आता संकेतला फोन करतो आणि मग संकेत आला तर त्याला बोलतो जरा बैल बाहेर घे. तर चला आपण पहिले सोन्याच्या मुलाला भेटून येऊ. चला तर मित्रांनो, आता आपण आलोय सोन्याच्या आमच्या मुलाकडं आणि गौरीकडं.
सोन्याच्या बायकोकडे. राख्या शरम नावाची चीज आहे का?
कला
सोन्याला बायको आहे. तुला बायको नाही साल्या हो, बैला हो.
मित्रांनो विचारा सोन्या बायको आमच्या. हा मग तू पण आंघोळ गेली का तुझी?
नाही, या बैलाला बायको
आंघोळ गेले तू चला.
आहे.
सोन्या, ए छोटा सोन्या, छोटा सोन्या मार तर.
बघ ना तो, बघ ना तो, बघ ना तो, बघ ना तो, बघ तो बघ.
कलर कसा एकदम बुरा पान. गौरी, ए गौरी, बी लागले खायला.
तो माझं सोनू नसतो. ये ये गौरी ये.
ए अरे काय गोट्या, उठ.
नाही ऐकणार आहे
अरे याला उठो, याने आंघोळ नाही केली आज.
तुझ्या मुलं मारतो तो कधीपासून तो मारित ना मला. उठ.
आताच काय ऐकत नाही.
आता ऐकत नाही.
चला बाहेर जायचं आपल्याला. चला आता फोटो काढायला.
आंघोळ आंघोळ घालायची त्याला.
आंघोळ जायचं खायला.
ये.
गाईज आता मोठ्या सोन्याला बाहेर काढायला घेतले. संकेत शेटने 2 घंटे लावले त्या मुलं जरा.
हा ना, 2 तासापासून थांबलोय.
मग 3 घंटे आम्ही थांबलेलो इथं, विचार करा. चला आता मस्त याला आंघोळ पण धानाचे वाटत नाही मला. फोटो वगैरे काढू मस्त. आता मग सोन्याच्या मुलाला पण बाहेर घेऊ.
म्हणजे माया लागलं ना? माया लागलं.
सोडा सोन्या.
ए, ऐक ना.
तू मला झूम कर, ब्लर नको. इथं झूम, इथं क्लिअर करतो.
पुस.
फक्त जरा येणार आहे.
चला, मस्त काम भेटलंय बाईला.
बरोबर तर ते बरोबर तर दाब ते.
अख्खा बैल आता हीच धुणार आहे का नुसता व्हिडिओ साठी नाही. अख्खा घसायची तुला अर्धा घंटा धुवायची याला. दाब ना त्याला.
गेला. चला चला.
आता चिमटी चिमटी पडली. आता शॅम्पू पण लावायची तुला.
रे, एवढा हुशार आहे मी.
शॅम्पू लावणार. वा, क्या बात आहे, क्या बात
अच्छा, आता ना मेरे को बैल ना.
आहे, एक नंबर.
नाही ना, आमचं काम सोपं होत.
मग रोज येत जा आता, काय टेन्शन आहे संकेत?
या ऐक ना संकेत, रोज एक रील स्टार बोलो त्याला गावाला.
गोट्या, तुला आंघोळ धुवायची का? बघा घातले तू पण.
मी बैलांना धुता, रेड्यांना नाही.
<laughs>
मध्ये मार.
दाब ना त्याला असं रश्मी.
नाही ना बाबा, होत नाही ते.
नाही, तेवढा असेल त्याला. चला, मस्त साबण लावा घेतला आता.
73720.
हा गोट्या, तुझ्या आईला व्हिडिओ यायला लगेच गेला लगेच. स्वतः काही साबण लावली नसतील तू अंगाला. आई शाबास, एक नंबर.
याच्या आधी साडी घालून आलो मी.
पचाडी सोन्याडी.
अक्का कलर कली रे.
गोटा काही छान असेल बघ ना. हा, तो बघ, तो झाला झाला, निघली व्हिडिओ झाला.
ए, निघेल का रे संकेत?
अरे तर हे बघ.
नाही, तो डार्क आहे ना कलर, सुकला असेल तो.
तुला अंगो, तुला शॅम्पू आणायला पाहिजे. कुठला अंगूस? स्किन स्टोरीचा.
काय नाही यात पण चुरात आहे डायरेक्ट रील्स. पाणी घे रे. आणि मारून मोकळी झाली.
दे धुता नाटक कर.
<laughs> जाणार आहे तू, शॅम्पू लावजा ना.
दे रे माझ्या हातावर शॅम्पू तो दे.
घे जरा घे.
गोटे दे. गोटे कुठे गेला?
हे मारला आता, शॅम्पू पण लाव जरा.
तर गाईज, रश्मिताने मला वॉच गिफ्ट केली 40,000ची.
<laughs>
शॅम्पू टाकून लाव.
ए जरा वाला करा जरा.
टाकून हे बघ. हा लाव ना, आहे ना.
तो डब्बा आणजा, डब्बा आणजा.
ब्रश कुठे?
याला धुवायला बघा सगळी बी लागला ते. गोट्या मार पाणी जोरात गच, जोरात गच.
येऊन डायरेक्ट ना.
फक्त एकच राम राम करता मी, माहिती का काय? अख्ख्या एखादा फोन यायचा मला, तर फोन नाही यावा म्हणून.
गच तू काय नाही. सोन्या, सोन्याची बरं, सोन्याला आराम वाटतो एकदम. चार चार लोक धुतात ते मला.
थोड्या चार पाच बाहेर ठेवू तुला धुवायला.
आहे मग गौरी पिसलं लगे त्याच्यावर.
आवरे खुशी तुला जिंदगीत नाव
सोन्या दुसरा लगीन करतो का?
कोणची?
<laughs> मागवायच्या बाहेरून मग इडल्यावाला भाव्या ठेवू मग.
मारल दादा, ती मारल. चल
चला चल बाय, अभी मैं लेता उसको बरोबर.
चल
चला चल पप्पा करा,
चल
चल आश एक नंबर.
ये चल.
चला
हातला झाला पाठवून दादा, दादा हातला बघ जास्त पाठवून.
चल फटाफट चला
चल
बघा ना डायरेक्ट सरती.
चलो चलो चलो. आश शाबाश आई शाबाश.
हे थांब थांब
इकडे
थांब, काकाला काकाला.
पप्पा आला.
ए बाबा,
बेकारी
ए वरबडला वरबडला.
संकेतला घेऊन चालला, संकेतला घेऊन चालला तो.
ए,
रन रन इकडे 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 इकडे
ए, चल रे.
थकवला रे याने. बाबू चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे, चल तिकडे. बाबा त्याच्याजवळ, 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 त्याच्याजवळ या जवळ, त्याच्याजवळ.
हवा.
बाबा आवाज येतो तुला.
ये.
इकडं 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 रन. गोट्यात जाऊ नको. काहीच
हा 1x.
गौरीचा पोरा.
अच्छा तिथून एक फोटो का
काही आपल्या मोठ्या सोन्याचा मुलगा जो मोठ्या सोन्या राज्य केलंय तो आता त्याचा मुलगा पण करणार आहे. आणि बारशाला या लवकर लवकर, बारसा पण आहे तर बारशाला पण या.
आत्याकडनं घे थम्सअप. थम्सअप कुठे संपला का?
कुठे टाकली बॉटल?
त्याची ऑर्डर कुठे?
बघ कसं एकदम कलर बघा, सेम सोन्यासारखं आहे, मोठ्या सोन्यासारखं आहे.
काय तुझ्या कलर गेले?
माझ्यासारखाच दिसतोय गोरा गोरा तू एकदम.
ये लय बडा जोक था. अजिबात नाही, अजिबात नाही.
पकडतो
हा हा कलर तुझ्या तुझ्या.
अक्षा
अगं सोड त्याला,
आपण येतो.
अगं सोड त्याला.
बघा ती काय येईल.
सोन्या येतो
आता कसं, आता कसं बांधला ते याला इथं नंतर बांधू मध्ये थोडा भारी वाटेल ना.
तिकडे बघ. ए तिकडे बघ, तिकडे समोर तिथं पण आले बघ.
जबरदस्ती करतो ते.
चल अरे शाबाश.
तो बघ ना, हलत पण नाही ना रे.
काला कुठले बाई त्याला उचल ना.
हे बघ ना, वापस सारखा करते एकदम. आता घे.
नुसतं ताप बी बांधायला शिक, दूध बी पाजायला यायचं.
ए तिला थोडा सांगत सांगते आता.
हा तरच बाकी.
मग.
हो. भूक लागली ना.
ओके, काढून टाका.
इथे ये. बाबू इकडे. पक्का वलवले आहे ह्यो.
आता थांबतच नाही.
जावले जरा जावले. गाईज, मोठा सोन्याचा मुलगा लवकर बारसा याचा, बारशाला या सगळे.
ना तू ये.
कलर काय भाजी कलर का तिथं बघ, तिथं बघ, फोटो घे बघ, फोटो घे. हा नाही शाबाश, नाही शाबाश.
सोडते बिडते पकडलाय ना मी आता.
तर गाई चला आता आम्ही घरी चाललोय. सांगा कुठे गेलता?
काय आवाज नाही. कुठं जिमला गेलतो.
जायला जिम लावली बोलतो. बघू पाहिजे, बघू पाहिजे. जायला फुगले काय मंगा शेंडी जिम लावली आता, मजा आहे ना तुझी.
मग जिम चालू आहे.
चला काय आता मी चाललो घरी, मला जिमला पण जायचे. मी पण नाही चाललोय आता.
गेला नाही.
चला आता घरी भेटतो. चला काय आता मस्त जिमला गेलो ना, जिमवरून एक घरी आलो. आणि मित्रांनो तुम्हाला माझे आणि सोन्याचे ब्लॉग कसे वाटतात सगळे कमेंट करा. जेवढे ब्लॉग बघता सगळे कमेंट करा की अजून तुम्हाला असे ब्लॉग आवडतील का, म्हणजे मी कसं हप्त्यातून एक दोनदा तरी ब्लॉग घेत जाईल. तर मित्रांनो जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. Bye bye.